22 जानेवारी श्रीराम प्रतिष्ठापना दिन दीपावली सणाप्रमाणे साजरा करावा :- संत रमेश गिरीजी महाराज. 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम लल्लाचे अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा होणार असून ज्या भाविकांना अयोध्येला येणे शक्य नाही अशा भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करावा. ज्याप्रमाणे आपण दीपावली साजरी करतो त्याचप्रमाणे आपण देखील दीपावलीप्रमाणे श्रीराम लल्लाचे प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करावा. घरावर गुढी उभारावी, त्याचबरोबर गोड स्वयंपाक करावा असे आवाहन श्री संत जनार्दन स्वामी आश्रम ट्रस्टचे मठाधिपती श्री रमेश गिरीजी महाराज यांनी केले आहे.
भारताच्या दिव्य संत परंपरेतील अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या या शुभ समाधीच्या माध्यमातून आपल्या सर्व जय जनार्दन भक्त परिवाराला आदेश की रामलल्लाची मूर्ती येत्या 22 जानेवारीला अयोध्यामध्ये सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून भव्य दिव्य असं 3 मजली मंदिराचं नियोजन झालं आहे. त्यामध्ये रामलल्लाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा भव्य दिव्य स्वरूपात भारतातील नव्हेच तर सर्व जगातील थोर मान्यवरांना आमंत्रित केलेलं आहे. सर्वानुमते साधू संतांच्या उपस्थितीमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर सर्व भाविकांना आश्रमाच्या वतीने आदेश, संदेश, संकेत की त्या दिवशी आपल्याला सर्वांना येणं शक्य नाही तरी त्या दिवशी जसं आपण दीपावलीचा उत्सव साजरा करतो, गुढीपाडव्याचा उत्सव साजरा करतो, अनेक सण साजरा करतो, अशाच प्रकारे त्या दिवशी आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या मंदिरामध्ये, आपल्या घरोघर गुढिया तोरणे उभारायचे आहे, सडा समार्जन रांगोळी काढायची आहे, दीपावलीसारखा दीपोत्सव करायचा आहे. ज्या प्रभू रामचंद्राचा सेवक हनुमंतराया, त्या हनुमंतरायाचे हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, राम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे, भजन कीर्तन पूजन विविध धार्मिक कार्यक्रम आपापल्या परीने करायचे आहे आणि ते केलंच पाहिजे. कारण विष्णूचा अवतार प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्रांचा अवतार त्रेतायुगात झाला आणि त्या वाद विवाद अशा त्या परिस्थितीमध्ये गेली 500 वर्षचा मधला कालावधी संघर्षमय झाला. अनेक कारसेवकांनी बलिदान केलं, अनेक साधू संतांना त्या ठिकाणी आणि आपलं आयुष्य संपावा लागलं. म्हणून एक गेल्या अनेक वर्षाच्या संघर्षाच्या माध्यमातून रामलल्लाचं मंदिर होत आहे आणि होऊन त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होत आहे. म्हणून आपल्या सर्वांना आणि अयोध्या जन्मभूमीतून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाला अर्थात आम्हाला कार्यक्रमाचं निमंत्रण आलेलं आहे, आमंत्रण आलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्याच जय जनार्दन भक्त परिवाराच्या वतीने, कोपरगाव परिसराच्या वतीने आम्हाला आमंत्रित केलं आहे. आपल्या सर्वांचा आणि त्या ठिकाणी मंदिराला योगदान पण सर्वांचं आहे. म्हणून आपल्या पुन्हा एक वार सर्वांना आदेश संदेश हाच की आपण दीप उत्सव, गुढीपाडवा असा सणासारखा उत्सव आपण आपापल्या परीने 22 तारखेला करायचा आहे. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.